उन्हाळ्यासह आता रमजान महिन्यालाही सुरुवात झाल्याने फळांच्या मागणीत वाढ झाली आहे. त्यामुळे बाजारात फळांची आवक देखील वाढली आहे. मागणी वाढल्याने फळांच्या दरातही वाढ झाली आहे. विशेष म्हणजे कलिंगड, टरबूज, अननस, पपई यासारख्या रसदार फळांना मोठी मागणी आहे. यावर्षी उन्हाचा तडाखा लवकर सुरू झाला. तडाखा वाढू लागल्याने फळांची मागणी वाढली आहे. फळांचे रस तयार करण्यासाठीही फळांना मागणी आहे. त्यातच रमजान हा उपवासाचा महिना सुरू झाल्यामुळे कलिंगड, टरबूज, अननस, पपई यासारख्या रसदार फळांना अधिक पसंती दिली जात आहे. त्यामुळे बाजारात सध्या कलिंगडांची मोठी आवक दररोज होत आहे, तर टरबूज, पपयांच्याही अनेक गाड्या दररोज येत आहेत. कलिंगडाच्या शुगर किंग, नामधारी या दोन्ही जातीच्या कलिंगडाची आवक आता होऊ लागली आहे. द्राक्षांचा हंगाम अखेरच्या टप्प्यात असल्याने बाजारात गोड द्राक्षे येत आहेत आणि त्याचे दरही स्थिर आहेत. रमजानमुळे द्राक्षांनाही मागणी आहे.